नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तुम्ही सध्या पाहत असाल की आज मनोज जरांगे पाटलांच्या नावानं या ठिकाणी सध्या सोशल मीडियावर एक न्यूज येते, ती म्हणजे कोणती की मनोज जरांगे पाटलांच्या विरुद्ध जे वॉरंट जारी केला होता, अजामीनपात्र वॉरंट जारी केला होता, तो सध्या न्यायालयाने रद्द केला. नेमका अजामीनपात्र वॉरंट कशामुळे जारी केला होता, त्याचं कारण काय होतं, हा मुद्दा आपल्या लक्षात येणं काळाची गरज आहे. कारण इथं बघितलं सोशल मीडियावर वेगळ्या प्रकारचे कारण देऊ शकतात. याच्यामध्ये मनोज जरांगे पाटलांचं हे जे काही प्रकरण आहे हे खूप जुनं आहे, जवळपास 2013 सालचं आहे. 2013 साली मनोज जरांगे पाटलासोबत इतर काही व्यक्ती होते, त्यांनी मिळून शिवबा संघटना जी होती त्याच्या अंतर्गत एक नाटक केलं होतं आणि त्या नाटकाअंतर्गत प्रायव्हेट कंपनीला त्या नाटकाच्या बदल्यात जेवढे पैसे पाहिजेत तेवढे नाही मिळाले, म्हणून त्यांनी कोथरूड पोलीस स्टेशनमध्ये पुणे जिल्ह्यामध्ये ही केस दाखल केली आणि त्याने न्यायालयामध्ये जे काही प्रकरण चालू होतं, न्यायालयाने जर बघितलं असेल या ठिकाणी मनोज जरांगे पाटलांना समन्स पाठवल्या होत्या. त्या समन्स कधी पाठवल्या होत्या? जानेवारी 2024 मध्ये. मग ज्या काही समन्स पाठवल्या, मनोज jarangepatil घरी नसल्यामुळे त्या समन्स त्या वाचू शकले नाही किंवा त्यांच्यापर्यंत आले असतील पण ते न्यायालयात हजर नाही झाले. म्हणजे अशा प्रकारच्या दोन वेळेस समन्स त्यांना बजावून सुद्धा manojjarangepatil गेले नाही. म्हणून या ठिकाणी जे काही शिवाजीनगरमध्ये न्यायालय आहे पुणे जिल्ह्यामध्ये, त्या ठिकाणाहून मनोज जरांगे पाटलांच्या विरोधात अजामीनपात्र वॉरंट जारी केला. मग न्यायालयाने अजामीनपात्र वॉरंट जारी केल्यामुळे मनोज जरांगे पाटलांना समन्स पाठवल्या, पण ते समन्सनुसार हजर नाही, तर मनोज जरांगे पाटलांनी स्वतःहून आता पुणे जिल्ह्यातील न्यायालयामध्ये जाऊन जे काही अजामीनपात्र वॉरंट जारी केला होता ते न्यायालयाने त्यांच्या विरोधातला रद्द केला आणि त्याच्या बदल्यात मनोज जरांगे पाटलांना 500 रुपयाचा दंड ठोठावला, जे करून मनोज जरांगे पाटलांना भरावा लागला.
जेव्हा जरांगे पाटलांना कळलं की आपल्या विरुद्ध नॉन बेलेबल वॉरंट दाखल झालेलं आहे, त्यांनी मला कॉन्टॅक्ट केला आणि काल मी कोर्टापुढे वकीलपत्र दाखल केलं आणि कोर्टाला सांगितलं की आम्हाला कळालेलं आहे नॉन बेलेबल वॉरंट त्यांच्या विरुद्ध इश्यू झालेलं आहे आणि त्याप्रमाणे आज jarangepatil कोर्टापुढे हजर झाले आणि मेहरबान कोर्टाने ते नॉन बेलेबल वॉरंट कॅन्सल केलं आणि 500 रुपयाचा दंड दिला.
अशा प्रकारचं हे प्रकरण होतं. पण याच्यावरून मनोज जरांगे पाटलांच्या डोक्यात विचार चालतायत की जे प्रकरण 2013 सालचं होतं ते प्रकरण सध्या या ठिकाणी मनोज जरांगे पाटलांना न्यायालयात जावं लागलं. दुसरं जर बघितलं, चर्चा कोणती चालू आहे की मनोज जरांगे पाटलांच्या विरोधात ही न्यायालयीन कारवाई होती, पण याच्या विरोधात बघितलं मनोज जरांगे पाटलांच्या षडयंत्र रचणारे अनेक जण सध्या तयार झालेत विरोधक. त्याचं कारण जर बघितलं तर मनोज जरांगे पाटलांनी आज सुद्धा सरकारला इशारा दिलाय. तो सरकारला इशारा कशा प्रकारचा की मनोज jarangepatil म्हणतायत की जे तुम्ही सगळे सोयऱ्याची अधिसूचना काढली होती त्याच्या बदल्यात तुम्ही कुठल्याही प्रकारची अंमलबजावणी केली नाही आणि त्याला तारीख दिली मनोज जरांगे पाटलांनी 4 जूनची. 4 जूनला ते परत उपोषणाला बसणार आहेत, जेणेकरून सगळे सोयऱ्याची अंमलबजावणी होत नाही तोपर्यंत त्यांचा लढा चालूच आहे. आणि दुसऱ्या बाजूला maratha हा व्यक्ती कुणबी तुम्ही जोपर्यंत जारी करत नाही तोपर्यंत त्यांचा लढा चालूच आहे. दुसरी गोष्ट बघितलं, जर अशा प्रकारचा निर्णय आणि सगळे सोयऱ्याची अंमलबजावणी नाही झाली तर 100% 288 उमेदवार विधानसभेच्या रिंगणात उतरवणार आहेत असं त्यांनी भूमिका जाहीर केली. मग या ठिकाणी सरकारला इशारा का दिलाय? कारण जे काही अधिसूचना काढली होती ती अधिसूचनेच्या अंमलबजावणीचा अधिकार राज्य सरकारकडे, म्हणून या ठिकाणी मनोज जरांगे पाटलांनी सरकारलाच इशारा दिलाय की या ठिकाणी जर अशा प्रकारची जी मागणी होती, कोणती मागणी होती की सगळे सोयऱ्याची अंमलबजावणी करावी, सगळे सोयऱ्याची अंमलबजावणी करण्यासाठी maratha हा कुणबी ठरवावा, ही मनोज जरांगे पाटलांची मागणी आणि ही मागणी पूर्ण झाली तर विधानसभेच्या रिंगणात उतरणार नाहीत असं त्यांनी स्पष्ट सांगितलं. म्हणून या ठिकाणी जे महत्वाची आजची केस घडली त्या केसमध्ये मनोज जरांगे पाटलांना जे काही अजामीन पात्र वॉरंट जारी केला होता तो रद्द करण्यात आला आणि त्याच्या बदल्यात 500 रुपयाचा दंड ठोठावला. अशा प्रकारचं हे प्रकरण होतं. पण सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा होता जो की सरकारला त्यांनी आज इशारा दिलाय, ते इशारा प्रत्येक वेळेस दिलेला होता, पण आज जास्त प्रमाणामध्ये राग व्यक्त करण्याचा प्रयत्न का होतोय? कारण मनोज जरांगे पाटलांचे विरोधक सध्या जास्त वाढतायत. कारण सोशल मीडियावर त्यांच्या विरोधात जातीवाचक शब्द बोलून जातीय तेढ निर्माण केला म्हणून अशा प्रकारचे आरोप लावून षडयंत्र रचण्याचा कार्यक्रम चालू आहे. म्हणून मनोज जरांगे पाटलांनी डायरेक्ट सरकारला इशारा कशा प्रकारचा दिला, जर तुम्ही या मागणीला कुठंतरी उत्तर देत नाहीत, सगळे सोयऱ्याची अंमलबजावणी करत नाहीत, maratha हा कुणबी ठरवत नाहीत, तोपर्यंत माझं उपोषण चालूच राहणार आहे. आणि जे काही महत्त्वाचं आंदोलन 4 जूनच्या नंतर करणार आहेत ते राज्यव्यापी आंदोलन असणार आहे. म्हणजे राज्यव्यापी आंदोलन म्हणजे प्रत्येक जिल्ह्यामध्ये होईल की महाराष्ट्रात पूर्ण ठिकाणी होईल अशा प्रकारचं मनोज जरांगे पाटील येत्या काळात सांगतील. पण त्यांच्यानुसार असं म्हणायचे की जर सगळे सोयऱ्याच्या अंमलबजावणीचा निर्णय 4 जूनच्या नंतर नाही दिला तर 100% ते पूर्ण करण्यासाठी विधानसभेत सदस्य पाठवावे लागतील. त्यामुळे विधानसभेचे 288 उमेदवार ते उभे करणार आहेत. फक्त maratha समाजातीलच नव्हे तर पूर्ण समाजातील व्यक्तींना एकत्रित करून 288 उमेदवार देणार आहेत. काही जण म्हणतायत की 288 उमेदवार हे फक्त maratha समाजातील असेल, असं चुकीची अफवा नका पसरू. मनोज जरांगे पाटील प्रत्येक समाजातील व्यक्तींना एकत्र घेऊन हे 288 उमेदवार देणार आहेत. त्याला जेणेकरून बघितलं असेल मुस्लिम समाज असेल, धनगर समाज असेल, ओबीसी प्रवर्गातील व्यक्ती असतील किंवा इतर समाजातील व्यक्ती, सर्व 18 पगड जातींना एकत्रित घेऊन विधानसभेच्या निवडणुकीमध्ये उतरणार आहेत. आणि त्याचं एकमेव कारण असेल की या ठिकाणी सगळे सोयऱ्याचा अध्यादेशाची अंमलबजावणी न केल्यामुळे. कारण मनोज जरांगे पाटलांना 100% माहिती आहे की हे 10% दिलेलं आरक्षण किती दिवस टिकेल याची शाश्वती कोणीच देऊ शकत नाही. म्हणून मनोज जरांगे पाटील त्यांच्या मागणीवर ठाम आहेत. यामुळे सरकारला घाम फोडण्यासाठी मनोज जरांगे पाटील येत्या 4 जूनला उपोषणाला बसणार आहेत आणि त्यानंतर राज्यव्यापी आंदोलन करण्यासाठी सुद्धा राज्य सरकारला मनोज जरांगे पाटलांनी इशारा दिलाय. म्हणून सगळ्यांनी थोडंसं लक्ष द्यायला पाहिजे की मनोज जरांगे पाटलांच्या विरोधात आता सध्या षडयंत्र रचण्यास सुरुवात होत असेल तरी सुद्धा त्या व्यक्तीकडे व्यवस्थित लक्ष द्या की हे मनोज जरांगे पाटलांना विरोध करतोय का मनोज जरांगे पाटलांच्या मागणीला विरोध करतोय. कारण मनोज jarangepatil समाज कल्याणासाठी काम करतायत, समाजातील व्यक्तीसाठी काम करतायत, तर मनोज जरांगे पाटलांना व्यक्तिगत विरोध आहे का मनोज जरांगे पाटलांच्या मागणीला विरोध आहे? कारण मनोज जरांगे पाटलांना व्यक्तिगत विरोध नाही, पण मनोज जरांगे पाटलांच्या मागणीला विरोध करणारे सध्या या ठिकाणी विरोधक उभे राहिलेत. म्हणून लोकांनी लक्ष द्या. मनोज जरांगे पाटलांचं एकच मागणी आहे, ती म्हणजेच कोणती? maratha हा कुणबी ठरला पाहिजे आणि सगळे सोयऱ्याची अंमलबजावणी झाली पाहिजे, जेणेकरून maratha समाजातील व्यक्तींना कायमस्वरूपी टिकणारं आरक्षण मिळेल अशी त्यांची मागणी आहे. त्यांच्यासाठी 4 जून नंतर ते राज्यव्यापी आंदोलन करणार आहेत असं राज्य सरकारला इशारा दिलाय. हेच सांगण्यासाठी मी तुमच्यासमोर व्हिडिओ बनवला, जेणेकरून ह्या अजामीनपात्र वॉरंटविषयी सोशल मीडियावर अफवा पसरवली जातील आणि मनोज जरांगे पाटलावर अनेक आरोप लादण्याचा प्रयत्न या सोशल मीडियावर होऊ शकतो. म्हणून नेमकं प्रकरण काय आहे तेच सांगण्यासाठी तुमच्या समोर आलोय. कारण ती फसवणूक नव्हती, पण हे फसवणूक असण्याचं कारण दाखवून मनोज जरांगे पाटलांना बदनाम करण्याचा प्रयत्न करू शकतात, पण कुठल्याही प्रकारचा मनोज जरांगे पाटलांनी फसवणूक केली नाही. न्यायालयाने अजामीनपात्र वॉरंट हा रद्द केला आणि त्यानंतर आता न्यायालयीन कारवाई काय होईल पुढे दिसणारच आहे. पण कुठल्याही प्रकारचं मनोज जरांगे पाटलांनी फसवणूक केली नाही असं न्यायालयात त्यांनी स्पष्टरित्या सांगितलं. म्हणूनच कदाचित अजामीनपात्र वॉरंट हा रद्द केला असावा. एवढंच सांगण्यासाठी हा व्हिडिओ तयार केला. ठीक आहे, तर थांबतो. धन्यवाद.